विना परवाना रेतीची वाहतूक करणाऱ्या दोन वाहनावर महसूल विभागाची कारवाई. 45 लाख 27 हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त. 4 लाखाचा महसूल विभागाने आकारला दंड. गोंदियाच्या सडक अर्जुनी तालुक्यातील नदी व नाल्यातून अवैधरित्या विनापरवाना रेतीची वाहतूक करणाऱ्या दोन ट्रकवर महसूल विभागाच्या पथकाने जप्तीची कारवाई करीत लाखो रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. महसूल विभागाने दिलेल्या माहितीनुसार दिनांक मे 17 रोजी रात्री 1 वाजता दरम्यान ट्रकमध्ये दोन ब्रास विना परवाना वाळूची वाहतूक करणारे वाहन क्रमांक MH 35 AG 4675 हे ग्राम भदुटोला येथे महसूल विभागाच्या पथकाने जप्त केले असून ट्रक तहसील कार्यालयात जमा करण्यात आला आहे. वाहनाचे मालक नामे रेहान शेख असे असून 9,000 रुपये किमतीची दोन ब्रास वाळू व 15 लाख रुपये वाहनाची किंमत असा एकूण 15,09,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई तलाठी हनुमंत आंबेकर आणि जागेश्वर प्रधान यांनी केली आहे. तर दिनांक मे 18 रोजी सकाळी 7 वाजता दरम्यान चार ब्रास वाळू अवैधरित्या भरून ग्राम मुरदुली पांढरी मार्गाने जात असताना वाहन क्रमांक MH 35 AH 7788 याला महसूल विभागाच्या पथकाने पकडले असून वाहन तहसील कार्यालयात जमा करण्यात आला आहे. सुरेश कावळे असे ट्रक मालकाचे नाव असून चार ब्रास वाळूची किंमत 18,000 रुपये असून ट्रकची किंमत अंदाजे 30 लाख रुपये एवढी आकारण्यात आली आहे. 30,18,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून दोन्ही कारवाईत 45,27,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून प्रत्येकी एका वाहनावर 2 लाख रुपयाचा दंड आकारण्यात आला, तर दोन्ही वाहनावर 4 लाख रुपयाचा दंड महसूल विभागाने आकारला आहे. सदरची कारवाई तलाठी मुस्ताक कुरेशी, उमेश रहांगडाले, हर्षकुमार उईके, हनुमंत आंबेकर यांनी उपविभागीय अधिकारी वरुणकुमार शहारे, तहसीलदार इंद्रायणी गोमासे यांच्या मार्गदर्शनात केली आहे.